सोलापूरकरांच्या 103 वर्षापासून सेवेत असणारा आणि इंग्रजांनी 1922 साली बांधलेला दमाणीनगरचा रेल्वे ब्रिज पाडकामाचं काम आजपासून भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि रेल्वे यांच्या संयुक्त विद्यमाने हाती घेण्यात आलं आहे. यासाठीच आज सकाळी भैया चौक म्हणजेच अण्णाभाऊ साठे चौक आणि मरियाई चौक या दरम्यानची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. 14 डिसेंबर रोजी हा ब्रिज पाडला जाणार आहे. दरम्यान आज कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी ज्या काय आहेत त्या जोमाने सुरू झाल्या आहेत.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क 7447745500 आणि 7447745501. येस न्यूज मराठीच्या बातम्या तसेच ताजे अपडेट यूट्यूब, Facebook तसेच इंस्टाग्रामवर पहा.